नोकिया अकराशे परततोय, पण यावेळी नवीन फीचरमध्ये. नमस्कार मंडळी, जुन्या काळातला सर्वात लोकप्रिय आणि मजबूत फोन म्हणून ओळखला जाणारा नोकिया अकराशे आता परततोय, पण यावेळी एका जबरदस्त रूपात असणार आहे. नोकिया अकराशे आता केवळ कॉल्ससाठीच नाही, तर D D S L R दर्जाचा कॅमेरा घेऊन येतोय. असा फोन जो आठवणी व्यावसायिक पातळीवर कैद करेल. कंपनीने दिलेल्या माहितीनुसार हा फोन विशेषतः फोटोग्राफर्स, ट्रॅव्हलर्स आणि नोटिफिकेशन फ्री आयुष्य हवं असणाऱ्यांसाठी तयार करण्यात आलेला आहे. या मोबाईलची मुख्य वैशिष्ट्ये अशी आहेत की हा मोबाईलची बॅटरी लाईफ ही सहा हजार एम ए एच असणार आहे. एकदा चार्ज केला तर चार आठवडे फोन चालणार आहे. फोर जी कनेक्टिव्हिटी असणार आहे. स्मार्टफोनशिवाय स्मार्ट अनुभवही असणार आहे. वापरण्यास सोपा, मजबूत आणि हलका, नेहमीच्या डी एस एल आरचा एक स्मार्ट पर्याय. या फोनची किंमत अंदाजे अठरा हजार रुपये असणार आहे. नोकिया पुन्हा इतिहास घडवतोय आणि अकराशेचा हा नवसाज बाजारात एक वेगळी क्रांती घडवण्याच्या तयारीत आहे. धन्यवाद.